आईपण सोपं नाही. माझी मॅटर्निटी जर्नी अनेक चढउताराने भरलेली आहे. आई होण्याचे सुख तर आहेच, पण त्यासोबतच जबाबदाऱ्या पण आहे. कान्हाला सांभाळणं, त्याची काळजी घेणं आणि सोबतच गृहिणी म्हणून घराच्या जबाबदाऱ्या सांभाळणं, या सर्वांमध्ये थकल्यासारखं होतं. पण हे सर्व कामं मी न थकता जोशने करू शकते, कारण माझ्या डेली रुटीनचा भाग आहे हा जोशने भरलेला अमृता टी. कान्हा जेव्हा झोपतो आणि कामे जेव्हा आटोपली जातात, तेव्हा पावलं किचनकडे वळता, हात सरसवतात अमृता टी बनवण्यासाठी. या चहाच्या एकाच घोटाने अंगामध्ये नवा जोश संचारतो आणि दिवसभराचा थकवा, टेन्शन, आळस गायब होतो. चहा जर मस्त हवा असेल तर चहा पत्तीही तितकीच खास हवी, म्हणून सध्या मी ही अमृता टी जोश पावडर वापरते. हा फक्त चहा नाही, तर हा माझ्यासाठी बनलाय स्ट्रेस बस्टर रूट. याची स्ट्रॉंग टेस्ट, मनमोहक सुगंध आणि उत्तम क्वालिटी चहाच्या कडकपणामध्ये भर घालतात. चहा पिल्या पिल्याच माझ्या शरीरामध्ये जोश परत येतो आणि मी माझ्या आईपणाची आणि गृहिणीची जबाबदारी निभावण्यासाठी सज्ज होते. Thank you, Amruta tea. Amruta tea सिर्फ चाय नहीं, जोश है ये.